जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अनपेक्षित आरक्षण जाहीर झाल्याने आगामी निवडणुका या रंगतदार होणार असल्याचं चित्र आहे. कल्याण तालुक्यातील कांबा म्हारळ जिल्हापरिषद गटासाठी अनेक इच्छुकांची नावं चर्चेत आहेत. मात्र असं असताना राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रतीक हिंदुराव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचे चिरंजीव आहेत. प्रतीक हिंदुराव हे उच्च शिक्षित असून त्यांनी लंडनमध्ये शिक्षण घेतलंय. प्रतीक हिंदुराव यांचे वडील प्रमोद हिंदुराव हे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्ती आहेत. तसेच प्रमोद हिंदुराव हे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे 3 वेळा सभापती होते. यासोबतच बिर्ला महाविद्यालय आणि सेंच्युरी रेयॉन कंपनीच्या संचालक मंडळाचे सदस्य आहेत. प्रतीक हिंदुराव यांचे वडील प्रमोद हिंदुराव हे म्हारळ जिल्हा परिषद गटातून यापूर्वी निवडून आलेले असून ते ठाणे जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती देखील होते. यासोबतच प्रतीक हिंदुराव यांच्या आई सौ ज्योती हिंदुराव या प्रियजन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मागील 25 वर्षापासून महिलांसाठी काम करतायत. तसेच त्या ठाणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य देखील आहेत. प्रतीक हिंदुराव हे मुरबाड ग्रामीण विभागात 100 एकर जमिनीवर एका टेक्सटाईल पार्कचं काम सुरू करणार आहेत. त्यामध्ये ॲग्रो टुरिझम स्वरूपाच्या या उद्योगामधून मुरबाड आणि कल्याण या ठिकाणच्या ग्रामीण भागातील किमान 5000 पेक्षा जास्त महिलांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध होणार आहे. या साऱ्या बाबी लक्षात घेता पक्षाची उमेदवारी प्रतीक हिंदुराव यांनाच मिळेल अशी चर्चा आहे. त्यातच प्रतीक हिंदुराव यांच्या पाठीशी असलेली ताकद पाहता ही निवडणूक त्यांच्यासाठी सोपी होईल असं बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.